वारकरी संप्रदायाचं सर्वात मोठं शक्तिस्थळ, सौंदर्यस्थान कोणतं असेल तर ते दिंडी. साध्या सोप्या अभंगावर जो जोश येतो तो इतर कुठेच येत नाही डीजेतीने. जेव्हा वारकरी संप्रदायाची दिंडी असते तेव्हा दोन मिनिटं थांबावंसं वाटतंच. वारकरी दिंडीत सर्व स्तरातील आबालवृद्ध सामील होतात आणि त्यांचा जोश मात्र बघण्यासारखाच नेहमीच असतो. संत गतीने मार्गक्रमण करणारी वारकरी दिंडी पाहिली की ती तुम्हाला अध्यात्माकडे ओढतेच, भले मग तुम्ही नास्तिक का असेनात. वारकरी संप्रदायात स्त्री पुरुष भेद, उच्च नीचता, स्पृश्य अस्पृश्यता कधीच नव्हती. अक्षरशः तेराव्या शतकापासून. तुम्हाला कुठे वारकरी दिंडी सापडली तर दोन मिनिटं त्या आनंद सोहळ्यात नक्की सामील व्हा. एक वेगळाच आध्यात्मिक आनंद मिळतो त्यात.